सप्ताहातील दुसरा दिवस, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान एफ एल एन अंतर्गत जिल्हा परिषद हायस्कूल पेनूर येथील इयत्ता दुसरीचे विद्यार्थी संख्येची संख्येची संगीत खुर्ची या खेळातून आपलं संख्याज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरू करायचं का मुलांना खेळ? हा, सर्वप्रथम इथं मध्यभागी दोन खुर्च्या ठेवलेल्या आहेत. एका खुर्चीवर एककाची पाटी लावलेली आहे, दुसऱ्या खुर्चीवर दशकाची पाटी लावलेली आहे. तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही एका खुर्चीवर बेल वाजली की बेल वाजली की पळायचं, बेल थांबली की बसायचं. स्टार्ट. हा, बसा लवकर, बसा लवकर, बसा. रिकामी आहे खुर्ची, बसा. हा, तुझ्याकडे किती आहे?
एक दशक.
एक दशक. तुझ्याकडे दोन एकक.
दोन एकक.
एक दशक दोन एकक मिळून किती झाले? बारा ही संख्या मिळाली. चला स्टार्ट. उठून पळा, उठून पळा. हा, तुझ्याकडे किती आहेत?
एक दशक.
एक दशक. तुझ्याकडं एक दशक पाच एकक मिळून किती संख्या?
पाच एकक.
पंधरा. चला स्टार्ट. चला बसून घ्या, बसून घ्या. कोणीतरी बसा लवकर, खुर्ची रिकामी आहे, बसा. तुझ्याकडे किती आहे?
एक दशक.
तुझ्याकडे बघ लवकर. एक एकक. एक दशक आणि एक एकक मिळून किती झाले? अकरा. चला स्टार्ट. चला. हा, तुझ्याकडे किती आहेत योगेश?
एक दशक.
एक दशक. तुझ्याकडं एक दशक आणि तीन एकक मिळून किती झाले?
तीन एकक.
शाबास. चला स्टार्ट. चला हा, योगेश किती आहेत?
एक दशक.
तुझ्याकडे किती आहे?
चार एकक.
एक दशक चार एकक मिळून किती झाली संख्या?
चौदा.
किती झाले? शाबास, चौदा ही संख्या मिळाली. चला बसा. हा, तुझ्याकडे किती आहे?
एक दशक.
तुझ्याकडे किती आहे? दोन एकक. एक दशक दोन एकक मिळून किती झाले? बारा ही संख्या मिळाली. धन्यवाद.